कोल्हापुरातून आज पावसाचा येलो अलर्ट कोल्हापूरला देण्यात आलाय. सकाळपासूनच कोल्हापुरात पावसाची मात्र विश्रांती पाहायला मिळतेय. पंचगंगेच्या पाणी पातळीत 8 फुटांची घटही झाली आहे. कोल्हापुरातील 21 बंधारे अद्याप पाण्याखाली आहेत. रविवारपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला होता, मात्र गेल्या 2 दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे. गेल्या 24 तासात जिल्ह्यातील 12 तालुक्यात सरासरी केवळ 1.3 मिलीमीटर पाऊस झालाय. धरण क्षेत्रात सुद्धा पावसाचा जोर ओसरलाय. त्यामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत 8 फुटांची घट झाली आहे. राधानगरी धरणातनं 1300 क्युसेक विसर्ग सुरू असून 21 बंधारे पाण्याखाली आहेत. त्यामुळे आता हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार कोल्हापुरातील पावसावर सगळ्यांचं लक्ष आहे. अधिक माहिती घेऊयात, विशाल पुजारी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विशाल, एकीकडे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, मात्र कोल्हापुरात म्हणावा तितका पाऊस पडताना दिसत नाहीये. काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, कोल्हापूरला आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. हवामान विभागाने दिलेल्या या अंदाजानुसार कोल्हापुरातला जो सध्या पाऊस आहे तो पाऊस कुठेतरी थांबलेला पाहायला मिळतोय. मात्र हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार यावर आता लक्ष असणार आहे की कोल्हापुरात आज पावसाचं प्रमाण कसं असणार आहे. खरं तर रविवारपासून कोल्हापुरात मुसळधार असा पाऊस होता, यामुळं पंचगंगेच्या नदी पाणी पातळीत वाढ देखील झालेली होती. मात्र ही पाणी पातळी सध्या गेल्या 2 दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली, त्यामुळे पाणी पातळीत घट होत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कोल्हापुरातल्या धरण क्षेत्रात मुसळधार असा पाऊस होता. या धरण क्षेत्रातही सध्या पावसाचं प्रमाण नाही आहे. त्यामुळं कोल्हापुरातलं जर पावसाचं जर प्रमाण पाहायचं झालं तर आज सकाळपासून सुद्धा कोल्हापुरात ऊन असल्याचं पाहायला मिळते, उघडझाप पाहायला मिळते. त्यामुळं हवामान विभागाने जो इशारा दिला की येलो अलर्ट, या येलो अलर्टनुसार आज पावसाचं प्रमाण कसं राहील यावर आता लक्ष असणार आहे.
नक्कीच, तर तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर कोल्हापुरात दमदार पावसाची अजूनही प्रतीक्षा आहे आणि लवकरात लवकर पाऊस व्हावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.